जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच कधीच करणार नाही पप्पा मी झुकू देणार नाही पप्पा ए तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप बापाय बाप बघाय पुरी बा प्रेमाला विरोध नाही बा पण जे प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देत ते प्रेम ऐका आहे तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बा आहे तर नक्की जा पण एक काम करून जा बाग वीस वर्ष तुझ्या बापाला वीस वर्ष तुझ्या बापाने तुला खाऊ घातलाय बाळून जाण्याच्या जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला पप्पा मला माझ्या हाताने तुम्हाला घास बनवायचा उड्या मार पुरी जाग ताट करून घेऊन ये झा मला भूक लागली अण्णाचं तार तयार कर स्वयंपाक घरात जाऊन पण चोरून त्यात विष घाल पोरी विष घाल विष घाल कुणाला संशय येणार नाही कुठली लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टी तुला आता पळून जायचंय ना गे जा, है, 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 जा। तो घास बापाला तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मरू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मरू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं भर ए पोरी त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून कारण तू गेल्यानंतर तुझा बापण तुझी आई नाही जगू शकणार एकच संदेश इथं मी थांबतो या कलेश इथं मी थांबतो या गावातलीच काय तर या शहरातली या राष्ट्रातली ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थमकून निघून जाणार नाही बाप महत्वाचा धर्म राष्ट्र महत्वाचा आहे बाग, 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 रोज बघतेस बघ गरी। या गरीब बापाला तू रोज बघतेस आज जरा या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढदिवसानिमित्त पोरी आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो बघ पोरी इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस बघ आया रोज तुमच्या कुंकुवाला रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज जरा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप दाखवते पुरी तेवढे बघ पटलं तर घे तर तुला स्वातंत्र्य तुला दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो बघ आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आले जरा हात वर करा कार्यक्रम बघायला लगेच हातवर करा अगदी अगदी बिंदासपणे हात वर करा पोरीनो या हातवर होत आहेत बघा जरा हात वर करा बिंदास हात जरा उभे राहा उभे राहा जागेवरती उभे राहा जरा जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उभे उभे जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उभे राहा जागे फटाफट उभे राहा हे हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इतले नाहीत तर हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरीनो हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 जराशी जागा ज्यांना जागा द्या ए पोरेना ए पोरीना हे तुमचे बाप आहे जे बाप समोर यायला लागलेत बघ ए बघ बघपोरी जीव गेला तरी तर बघपोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून देतोय बघपोरी बघ ज्या बापाविषयी मागापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मागापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पोरे हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ हे पुरी हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे सगळ्यांनी इकडे इकडे हे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड मानवजातीचा हा बाप आहे बघ पुढे या पुढा पुढे या पोरी ना इकडे इकडे हा तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जर हात वरती करायचंय हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे ले ले हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणा कोणाच्या आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखेनं चल लवकर जागेवरती उभी राहा हे पप्पा कोणाकोणाच्या आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचंय पोरी हे पुरी ना इथं वसलेल्या प्रत्येकाला मी दाखवून देतोय बघ बाप, बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनं हे तुम्हाला कळायला पाहिजे बघपुरी उगास तुझ्या डोळ्यातला श्रो मला दाखवू नको ओहो ह्या बा उगास परिवर्तनाचं वादळ मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो बघपुरी हे बाग पोरी चाललं होतं स्वामी तिन्ही जगाचा आई विनाभिकारी नीट ऐकायचं गोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं सा होतं पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ तुझ्या समज पोरी इथं पोरी ये वरती इथं उभीरा आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची आणि पुरीनो स्वामी तिने जगाचा आई हे बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते या बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघ पुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पोरी आणि आपल्याला काय वाटतं आपल्याला काय वाटत की आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू का एक वास्तव सांगतो आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटा आहे बघ बाप नावाचं जे बाप नावाचं रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर अश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबरडा फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आई पेक्षा जास्त रडतो तो आपला बाप आहे पोरी नो आणि हा बाप आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून कर मिठी मार पोरी जा पोरी हे बघ तुझ्या समोर तुझा बाप उभाय पोरी जा आणि आपल्या बापाला कडकडून कर मिठी मार पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी हा तुझा बाप आहे पोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा, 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 तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पोरी ए पोरी या बापाला <laughs> या बापाला तू लाचार करणार आहेस का पुरी या बापाच्या तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पुरी तू गेल्यानंतर समाज जर या बापाला म्हणला ह्याचीच गेली रे याचीच गेली आणि हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल गे तुला चालणार आहे का पुरी ए तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे पोरी पोरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का समाज बघ हा नालाय का पोरी तुझ्यासाठी नागडा हा राहिलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डोड तुझा बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की ग हे या बापाला तुला तुलाचार करणार आहेस का पुरीनो हे या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच सत्या नाव हो बाप आहे ना आई एवढं सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल तर जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर परत त्याच घरात येत हा तर बाप ऐके ग कारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी उभं राहायचंय जेवढ्या इथं मुली आलेल्या तर पोर आले जाग्यावर उभं राहायचंय चाल जाग्यावर उभं राहा काल लवकर जागे बरोबर आहात जिता आहे सीतो जागे बरोबर आज, आज नाही तर परत कधीच नाही चाल आजच शपथ घ्यायची तुझा उजवा हात वरती कर उजवा हात वरती कर ठेव तुझ्या डोक्यावरती ठेव तुझ्या डोक्यावरती आणि घे शपात पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला चार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही पप्पा तुम्ही माझा वाघ आहे पप्पा आणि मी तुमची वाघी पप्पा ए पोरीनो आपल्या बापाच्या चरणावर डोकं टेकवा चाललं टेकाड बाग हा तुझा विठ्ठल आहे पोरी हा तुझा साईबाबाय पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायचं कर्टन आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बस या राष्ट्रातली एक हे आपल्या बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी प्रेमा कुठं निघून जाणार नाही पोरीनो बस पोरीनो काय सांगू या पलीकड इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत बोरी बस एक ही पोर तुला बाप कळाला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचं आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत कोरोनापेक्षा भयानक असलेला हा रोग मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही कोणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे तर कोणाला कुठल्या लेखीला बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माय खातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे मुखातून काही चुकीचं पुढे माझं नाव प्रकृती मी माझ्या वडिलांना सांगते मी माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही आणि आम जग... आमच्या आणि सरांना पण सांगेल की आमच्या गावातलीच काही अख्ख्या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी असं करणार आहे की त्यांच्या आई बापाची मान खाली जाईल धन्यवाद सर अजून कोणाला बोलायचं विश्वकार न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा आणि हो कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका